लाडक्या बहिणीला झोक्याचा आनंद लुटण्यासाठी श्री प्रतिष्ठाननं अभिनव उपक्रम राबवत पूर्व भागात अनेक ठिकाणी उंच झोके उभारले.
श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमीचं विशेष महत्त्व आहे. ग्रामीण भागासह शहरातही मोठ्या उत्साहात नागपंचमी साजरी करण्यात येत असते. नाग आणि जिवतीच्या प्रतिमेची लाह्या दुधाच्या नैवेद्यानं सुवासिनी महिला मोठ्या भक्तिभावानं पूजा करतात. नागपंचमीचा सण हा महिलांचा उत्साहाचा क्षण असतो. नागपंचमीला उंच झोका घेऊन मुली आणि गृहिणी सणाचा आनंद घेतात. याचीच गरज ओळखून पद्मशाली समाजातील युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी सोलापूर शहरातील आपल्या लाडक्या बहिणींचा आवडता उत्सव असणाऱ्या नागपंचमीनिमित्त पूर्व भागातील दाजीपेठेतील श्री सिद्ध नागनाथ देवस्थान, पद्मानगर यल्लालिंग मठ, हनुमान मारुती मंदिर माधवनगर, फलमारी झोपडपट्टी आणि लोधी गल्ली इथं उंच झोके बांधून माता बहिणींना आनंद लुटण्यासाठी अनोखा उपक्रम राबवला. नागपंचमी सणानिमित्त लाडक्या भावाचा हिंदुत्ववादी परंपरा जपण्याचा हा एक छोटासा उपक्रम म्हणून नागपंचमीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी झोके बांधून माता बहिणींना मनसोक्त उंच झोक्याचा आनंद घेण्यासाठी हा अभिनव उपक्रम राबवण्यात आल्याचं श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांनी सांगितलं. पारंपरिक सण उत्सव हे पारंपरिक पद्धतीनं साजरे व्हावेत, येणाऱ्या पिढ्यांना पारंपरिक सणाचं महत्त्व जतन करण्यासाठी दरवर्षी ही संस्था पुढाकार घेईल असंही श्रीनिवास संगा म्हणाले.
मासानिमित्त पवित्र महिना मानला जाण्या जाणारा हा महिना असतो. आज नागपंचमीनिमित्त आपला हिंदू संस्कृत जपण्याचा हा एक छोटासा उपक्रम म्हणून आम्ही नागपंचमीनिमित्त वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही झोपा झोका बांधून आपल्या माता भगिनींना झोक्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे आणि नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा.
श्री प्रतिष्ठानच्या वतीनं उंच माझा झोका या उपक्रमात मुली आबालवृद्धांसह पुरुष मंडळींनी देखील मनसोक्त आनंद अनुभवला. दरम्यान या उपक्रमाचा शुभारंभ पूर्व भागातील दाजीपेठेतील श्री सिद्ध नागनाथ देवस्थान इथं श्री नागनाथ मूर्तीची महाआरती करून करण्यात आला.
ब्रह्म स्वं प्रजापते गावो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं ईशानः सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्राह्मणोधिपतिः.
या प्रसंगी संतोष चन्ना पंतुलू, गजानन कलादगी, वैजीनाथ उघडे, मधुकर सरगम, श्रीकांत गणाते, चंदू वंगारी, विठ्ठल द्यावरकोंडा यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.